नमस्कार, जय महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख कोविड योद्धे आदरणीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, माजी पर्यावरण मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब, विद्यमान आमदार आणि युवासेनेचे नेते आदित्य ठाकरे साहेब, आज मी शहर प्रमुख रविंद्र अनंत भणगे मला सातारा शहरासाठी शिवसेनेतून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आज मी सातारासाठी शहरासाठी सर्वप्रथम आरोग्य या विषयावर अत्यंत प्रभावीपणे काम करण्याची माझी इच्छा आहे, जेणेकरून आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्या काही व्यवस्था नाहीत, यंत्रणा नाहीत, स्कॅनिंगच्या नाहीत, इतर अनेक असे यंत्रणा नाही, त्या यंत्रणा आणण्यासाठी सगळ्यात जास्तीत जास्त मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर त्या हॉस्पिटलच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो सुशोभित करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण हॉस्पिटलमध्ये आलेल्या पेशंटला त्या परिसरात आल्या आल्याच पहिल्यांदी असं ताजंतवानं वाटून आपल्याला आरोग्य सेवात जास्तीत जास्त समाधान कसं त्या लोकांना देता येईल याच्यावर मी जास्तीत जास्त फोकस करणार आहे. त्याचबरोबर सिटीमधील काही रस्ते जे अत्यंत चांगल्या पद्धतीचं करण्याचे काम करणार आहे. अजिंक्य ताऱ्यावरील गार्डनचं सुशोभीकरण करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांना म्हणजे गार्डनमध्येच व्यायामाचे कशा पद्धतीचे जे हे असतात छोटे छोटे उपकरणं ते उपलब्ध करून देण्याचं सुद्धा मी काम करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मूलभूत असा आहे की आपल्या साताऱ्यातील जी बस व्यवस्था आहे की ज्या बस व्यवस्थामध्ये शालेय विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना कमी खर्चामध्ये त्यांचं जास्तीत जास्त शहरामध्ये प्रवास व्हावा यासाठी आम्ही शहर बस स्थानकाला हे म्हणजे पत्र दिलेलंच आहे, परंतु त्याच्यावर जास्तीत जास्त काम करून लवकरात लवकर बस सेवा चालू करणं हे मुख्य ध्येय राहील.
शहरातील कचरा व्यवस्था सकाळी गाड्या घंटागाड्या येतातच, परंतु काही नागरिकांचे कामाची नाईट असल्या कारणाने किंवा बाबा रात्रीचं जागरण झाल्या कारणाने उशिरा उठणारी जी लोक आहेत ती शहराच्या बाहेर जाताना गाडीवरून प्लास्टिकच्या पिशव्या बाहेर रस्त्यावर टाकतात. तर त्यांच्यासाठी एक व्यवस्था करणं किंवा त्यांना अटकाव घालणं किंवा त्यांना कचरा व्यवस्था करून देणं की बाबा याच जागेवर तुम्ही कचरा टाका, ती एक व्यवस्था करायची आहे. कारण बाहेर एवढी दुर्गंधी वाढलेली आहे प्रचंड की शहराच्या बाहेर जाता जातात लोक कचरा टाकतात. की त्यांना जर सुविधा करून दिली किंवा त्यांना आपण सांगितलं की बाबा या ठिकाणीच कचऱ्याची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी टाका, तर तीही आपल्याला सगळ्यात साताऱ्यातील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण बाहेरून ज्यावेळेला आपण साताऱ्यात एंट्री करतो किंवा एखादी आपले पै पाहुणे किंवा येणारे जे आपले मित्रमंडळी आहे ती आपल्याला याच्यावरच चर्चा जास्त होती की साताऱ्यात येताना एवढा कचरा तुमच्या रस्त्याला दिसतोय, तर तो जरा उचल, जरा नाही पूर्णच उचलला पाहिजे आणि ती व्यवस्था करण्याचं काम मी नक्की आपल्या साताऱ्याच्या माध्यमातून करणार आहे. सध्या आपल्या साताऱ्याची लाईटची अवस्था इतकी दुर्मिळ झालेली आहे की त्याच्याकडे कुणी लक्ष द्यायचं हेच समजत नाही. कारण प्रशासनाला आपण ज्या ज्या वेळेला लाईटच्या व्यवस्थापकांना आपण सांगायला जातो त्यावेळेला अक्षरशः म्हणजे त्या एका एका खांबावर इतक्या वायरी झालेल्या आहेत की ते वायरी पूर्ण काढून त्या अंडरग्राऊंडमध्ये व्यवस्था करणं हे माझं मुख्य ध्येय राहील. त्याचबरोबर जे पदपद चालताना जे काही दिवे बंद होत आहेत ते दिवे चालू राहावे, कारण रस्त्यामधील खड्डे, अंधार आणि फिरायला जाणाऱ्या लोकांचा टायमिंग एकच असतो. मग त्यात ज्येष्ठ नागरिकांचे असू द्या किंवा लहान मुलं असू द्या, आजारी माणसं असू द्या, त्यांना चालताना रस्त्यानं खूप त्रास होतो आणि अशा वेळेला लाईट असणं गरजेचं आहे. कारण मध्ये पावसात एवढे प्रचंड म्हणजे रस्ते वाहून गेले, कारण ते केलेलेच होते, निकृष्ट दर्जाचे रस्ते होते. रस्ता हा व्यवस्थित नाहीच आहे. आमच्या बऱ्याच ठिकाणी म्हणजे बोगदा परिसर असू द्या, समर्थ मंदिर किंवा अख्ख्या साताऱ्यात एवढ्या खड्डेमय झालं होतं. त्याचं तातडीनं अशा पद्धतीचं काम केलं पाहिजे की रस्ते जास्तीत जास्त दिवस कसे टिकतील याचे प्रयत्न मी नक्की करेन. पाऊस पडल्यानंतर जे वाहणारं पाणी आहे ते बंदिस्त गटारं काय काय ठिकाणी उघडे आहेत, तर त्याच्यावर सुद्धा काम करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण रस्ते बनवतानाच असे बनवले पाहिजेत की ते रस्त्यावरचं पाणी गटारात तर गेलंच पाहिजे, परंतु काही ठिकाणी गटार उघडी राहिल्या कारणानं त्यातून जे वाहणारं पाणी आहे त्याची दुर्गंधी संपूर्ण सातारा म्हणजे जिथं असं सकल भाग आहे त्या ठिकाणी पाणी साचून पहिल्या स्टार्टलाच एवढी दुर्गंधी बाहेर येते की लोकांना आरोग्य बिघडून जातं आणि जास्तीत जास्त लोक आजारी होतात त्या कारणाने. म्हणून त्याच्यावर पण मला फोकस करायचा आहे की चांगले गटर बांधणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्याला योग्य दिशा देणं गरजेचं आहे. म्हणजे त्याचा जो निचरा व्यवस्थित व्हावा किंवा त्याचं पाणी व्यवस्थित एका ठिकाणी ओढ्याला मिळावं. ओढे पण त्यात प्रामुख्याने आले, ओढ्यांची सुद्धा स्वच्छता करणं हेही माझं ध्येय मुख्य राहील. आणि जास्तीत जास्त आपला सुशोभित आणि स्वच्छ सातारा कसा होईल याच्यावर मी फोकस करणार आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या साताऱ्याच्या सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न पाणी. आपल्याला कासमुळं मिळालेलं जे पाणी आहे त्याची व्यवस्था म्हणजे पावसाळ्यात ज्या वेळेला पाणी येतं म्हणजे नागरिकांसाठी पुरवलं जातं, तर काय काय ठिकाणी आपले जे साठे आहेत त्यात व्यवस्थित फिल्टर होणं खूप गरजेचं आहे. त्याला स्वच्छ पाणी सातारला पावसाळ्यात मिळावं आणि मुबलक मिळावं, जास्तीत जास्त लोकांना पाणी मिळण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. आपल्या सातारा शहराच्या या नगरपरिषदेत येणारा कर आहे, या कराच्या माध्यमातून साताऱ्यातल्या धरणासाठी आपण जास्तीत जास्त लोकांचे पैसे लागलेले आहेत. आपल्या म्हणजे सगळ्या शहरातील जे कर आकारणी भरतात तोच पैसा आपण आपल्या सातारा शहराच्या पाणी संदर्भात वापरला गेलेला आहे. तर ते येणारं पाणी सर्वांना मुबलक आणि सगळ्या ठिकाणी व्यवस्थित पुरावं याच्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. बरेच ठिकाणी वृक्ष तोड चाललेले आहे, तर त्याला प्रतिबंध करण्यासाठी ठोस उपाय उचलणं हा प्रशासनाला घेऊन मी कार्यक्रम राबवणार आहे. पण त्याचबरोबर आपल्या साताऱ्याच्या परिसरात अत्यंत चांगली झाडं की जे आपल्या शरीराला उपयोगी पडतील अशी संपूर्ण बऱ्याच ठिकाणी झाडं व्यवस्थित लावून आरोग्याच्या दृष्टीनं आपल्या साताऱ्याला स्वच्छ म्हणजे ऑक्सिजन कसा मिळेल याच्यावरही मी काम करणार आहे. तर आपल्या सगळ्यांची या विषयाला साथ पहिल्यापासून आहेच मला, पण ज्या संघटना सुद्धा आहेत, मी गृहनिर्माण संस्थेवर सुद्धा काम करतो, त्या कमिटीवर जिल्ह्याच्या सुद्धा काम करतो. त्याचबरोबर माझं हे मॅरेथॉन ग्रुपचे कमिटीवर ठराविक लोक मला सपोर्ट करतात. माझा मैत्री ग्रुप आहे, मी बालाजीनगर गृहनिर्माण संस्थेचा अध्यक्ष आहे, समर्थ गृहनिर्माण संस्थेचा अध्यक्ष आहे. अशा बरेच संस्था माझ्या ताब्यात असून त्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा त्या संस्थांना सुद्धा मी म्हणजे कशा पद्धतीनं जास्तीत जास्त लाभ देता येईल तो मी प्रयत्न करणार आहे. IT पार्कबद्दल चर्चा आहे. या IT पार्कमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे. मग ते मंत्री असो, मोठे अधिकारी असो, प्रशासकीय अधिकारी असो, त्यांना भेटून लवकरात लवकर आपल्याला तेही चालू करायचं आहे. आणि आपल्या MIDC मध्ये जास्तीत जास्त औद्योगिक कशा पद्धतीनं कारखाने येतील आणि आपल्या साताऱ्यातील तरुण पिढीला जास्तीत जास्त काम कसे मिळेल, महिला वर्गाला काम कसे मिळेल, याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर अजून एक माझ्याकडून एक विषय राहिला, तो म्हणजे साताऱ्यात शहरात महिलांसाठी शौचालय असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी जागा बघितलेल्या आहेत आणि त्या आम्ही प्रशासनाला त्याची आम्ही हे पण दिलेले, माहिती पण दिलेली आहे, पण त्याच्यावर का काम होत नाही हेच समजत नाही. परंतु मी ज्यावेळेला माझा शिष्टमंडळ त्याचा असेल ना ह्याच्यात नगर परिषदेमध्ये, तर त्याच्यावर मी फोकस नक्की करणार आहे. आणि जास्तीत जास्त महिलांसाठी सुविधा असू द्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा असू द्या, तर शौचालय हा सगळ्यांचाच प्रश्न आलेला आहे, तो महत्त्वाचा आहे. पण जास्तीत जास्त स्वच्छता आणि कोणत्या ठिकाणी आपल्याला तो करता येईल याच्यावर मी जास्त फोकस करणार आहे. आज आपल्या म्हणजे संपूर्ण शहराच्या आजूबाजूला एवढं विविधतेनं नटलेलं आपला सातारा आहे की पर्यावरणाच्या दृष्टीनं किंवा पर्यटकाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं काम करणं गरजेचं आहे. मग ते कास परिसर असू द्या, ठोसेघर असू द्या, आज आपल्याला जागतिक वारसा कास पठारावरची जी फुलं आहेत ते बघण्यासाठी संपूर्ण म्हणजे आपल्या देशातनं येतातच, पण बाहेरचे सुद्धा पर्यटक परदेशातले सुद्धा येतात. तर तो कसा व्यवसाय वाढता येईल सातारच्या दृष्टीनं, म्हणजे व्यवसाय म्हणण्यापेक्षा जे आपल्याला निसर्गाने दिलेलं आहे त्याच्यावर आपल्याला फोकस जास्तीत जास्त करायचा आहे. त्या पर्यावरणामुळं आपल्या साताऱ्यात येणारे जे हे पर्यटक आहेत त्यांच्यामुळं साताऱ्याचे हॉटेल्स असू द्या, लॉजिंग असू द्या, यांनाच एक चांगलं म्हणजे काम मिळतं. त्याच्यामुळं बरेच लोकांना रोजगार उपलब्ध होतो. त्याचबरोबर जे मॅरेथॉनचा आपला हे असतो म्हणजे स्पर्धा असते, हे मॅरेथॉनची स्पर्धा तर आपल्या इथं साताऱ्यात जागतिक आहे. हे ज्यावेळेला मी स्वतःहून त्या स्पर्धेत किंवा स्पर्धेत उतरलं नाही, पण मॅनेजमेंटच्या ह्याच्यात मी त्या टीममध्ये ज्यावेळेला गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की याच्यावर अजून जर जास्त फोकस केला तर आणखीन त्याच पद्धतीनं 1-2 महिने का होईना ती लोक आपल्या साताऱ्यात येतात, सातारा बघण्यासाठी येतात, स्पर्धक राहतात, स्पर्धकांचे कुटुंब आपल्या साताऱ्यामध्ये येतात, त्यांना चांगली व्यवस्था उपलब्ध करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि जास्तीत जास्त स्पर्धक आले तर आपल्या साताऱ्याला त्यांच्या माध्यमातून सुद्धा राहण्याची व्यवस्था असेल, लॉजिंग असतील, हॉटेल्स असतील, इतर सर्व व्यवसाय त्या 2 महिन्यात एवढे प्रचंड वाढतात. याचा मला अनुभव आहे. मी पण एक व्यावसायिक आहे, एक छोटा किराणा व्यापारी आहे आणि आम्हाला आमच्या दुकानात जरी एखादी बस आली तर ती चांगली खरेदी करतात. तर त्या दृष्टीनं सुद्धा मला आणखीन जास्त त्याच्यावर हे करायचंय, प्रगती करायची.
आज अतिवृष्टी होते, अतिवृष्टी होते असे आपले म्हणजे साताऱ्यातील जे प्रशासन म्हणतंय, तर अतिवृष्टी म्हणजे काय आहे? जरी अतिवृष्टी झाली तरी साताऱ्यातले जर रस्ते आपण जर दर्जेदार केले, खड्डेमुक्त सातारा करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक खड्डा पडला तर त्याच्यामुळे आणखी 4 खड्डे वाढतात. गल्ली बोळातील रस्ते सुद्धा एवढे पॉवरफुल झाले पाहिजेत, चांगल्या क्वालिटीचे जर रस्ते केले तर खूप दिवस ते राहू शकतात. व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं, गटर व्यवस्थित काढले, पाईपलाईन ज्या आहेत पाण्याच्या त्या जर व्यवस्था व्यवस्थित केली तर रस्त्यांना काय हात लागायची काय गरज पण नाही. पण ते क्वालिटीचे केले पाहिजेत रस्ते, म्हणजे ते इतके मजबूत केले पाहिजेत की अनेक वर्षे ते राहिले पाहिजेत. मग त्यामुळे त्या काय रस्त्यावर ऍक्सिडेंट होणार नाहीत आणि खड्डेमुक्त सातारा व्हावा ही माझी सगळ्यात महत्वाची हे आहे, म्हणजे मनापासून इच्छा आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न पहिले करू आणि नक्की करू. त्यात मोठी समस्या आहे पार्किंगची. त्या पार्किंग व्यवस्थेसाठी जास्तीत जास्त सुविधा कशी राबवता येतील, कारण महागाईमुळे प्रचंड अगोदरच लोकांची कंबरडी मोडलेली आहे आणि त्यात जर एखाद्याची गाडी अशी लागली तर त्याला ते जे दंड बसतो त्या दंडामुळं अक्षरशः ते कुटुंब कोसळून जातं. या महागाईमुळे तर प्रचंड अगोदर सगळे लोक हेच झालेले आहेत आणि त्यात हे दंड भरायचं म्हणजे अवघड आहे. आणि ते सुद्धा मला वाटतंय की रीतसर दंड आहे असं वाटतच नाही मला, कारण ते येणारे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत त्या पावतीवर जर बघितलं तर ती प्रशासनाची पावती नाहीच आहे. मग ही बळजबरीनं केलेली करवसुली ही आपल्या साताऱ्यातल्या प्रत्येकासाठी अन्यायकारक आहे. तर त्याबद्दल सातारच्या नागरिकांनीच जरा थोडासा आवाज उठवला तर मलाही पूर्ण ताकद मिळेल आणि त्या पार्किंगच्या व्यवस्थेवर मला काम करता येईल. त्याचबरोबर रस्त्यावर आपले बसणारे फळ विक्रेते आहेत किंवा इतर अनेक धंदे करणारे जे लोक आहेत, हॉकर्स, त्या हॉकर्स लोकांना म्हणजे गाळे मिळावे याच्यासाठीही मी प्रयत्न करणार आहे. साताऱ्यात अनेक वर्ष आपण मच्छी मार्केट बघतो, अक्षरशः त्या लोकांचे म्हणजे आत गेल्यानंतर त्या विक्रेत्यांचे, ते व्यापाऱ्यांचे हाल होत आहेत. तर ते त्यांनाही गाळे मिळावे, ते पण अनेक वर्ष वंचित आहेत. मग ते मटण मार्केट असो, मच्छी मार्केट असो, आज साताऱ्यात चांगल्या पद्धतीचं व्यापार जर करायचा असेल, हा मच्छी मार्केट असू दे, मटण मार्केट असू दे किंवा इतर काही तिथला जो मार्केटमधला व्यापार आहे तो व्यवस्थित चालण्यासाठी त्यांना चांगली सुस्थितीत गाळे मिळावे ही काम करण्यात माझ्याकडून काम होईल आणि त्याच्यावर जास्तीत जास्त मी लक्ष केंद्रित करेन.
माझ्या सामाजिक कामाची सुरुवात मी माझ्याच सोसायटीमध्ये म्हणजे बालाजीनगर गृहनिर्माण सोसायटी अख्खं गाव असल्यासारखं आहे, त्या सोसायटीची पहिल्यांदा काम करायला सुरुवात केली. मग ती सोसायटी झाल्यानंतर आतील स्वच्छता, पार्किंग व्यवस्था, त्याचबरोबर इतरही माझ्याकडं गृहनिर्माण संस्था म्हणजे आज मी जिल्ह्याच्या कमिटीवर आहे, म्हणजे विभागीय सचिवपदावर मी काम करतो. त्यांच्याही काय अनेक समस्या आहेत, त्याही मी सोडवण्याचा नेहमी प्रयत्न करतो. म्हणजे कन्व्हिट डीड असू द्या, त्यांच्या सोसायट्या करायचं असेल काम, त्यांची सोसायटी चालवण्याचं काम असेल, त्यांचा मेंटेनन्स असेल, हा माझ्या माध्यमातून मी व्यवस्थित करत असतो. आज जिल्ह्याच्या कमिटीवर काम करताना किंवा साताऱ्यातील गृहनिर्माण काम करताना अनेक समस्या माझ्याकडं लोक घेऊन येतात, त्या मी करत असतो. आमच्याच भागातील म्हणजे साधारण बोगदा परिसरापासून ते चार भिंतीपर्यंत वरती जेवढ्या म्हणजे आता घरं झालेले आहेत त्या घरांना मी त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी पूर्ण त्यांना वेळ दिलेला आहे. म्हणजे त्यांची घरं त्या जागेवर कायमची करण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासनाला घेऊन मी त्यांचे सर्वे करून त्यांना आहे त्या जागेवर कायमचं त्यांना राहण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. कमीत कमी 3,000 ते 3,500 घरं असे असतील की त्यांना घरच नव्हते आणि त्या जागेवर त्यांची व्यवस्था झाल्यानंतर आज त्या लोकांचे मला जे आशीर्वाद मिळतात ते प्रचंड आहेत. मग त्यांची लाईट व्यवस्था असू द्या, आज मध्येच आता जवळजवळ 35 लाखाचे आपण हे केले का रस्ते केले, पायऱ्या केल्या, लाईटची व्यवस्था तर आपण त्यांची करून दिलीच होती अगोदर, परंतु त्यांच्या पहिल्यांदा सुरुवातीला पाणीपट्टी डबल होती, ती पाणीपट्टी कमी करून घेतली आपण आणि त्यांची घरपट्टी चालू केली. घरपट्टी म्हणजे सगळ्यांनी त्यांना हे दिला, म्हणजे घरपट्टी करा चालू म्हणून सगळ्यांचा त्यात हे होता, सहभाग होता. आज त्यांचा कायमची व्यवस्था झाल्यानंतर त्या लोकांचे आशीर्वादच आपल्याला मिळतात, त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरच आपण पुढे जात असतो. असे अनेक कामं आहेत की जी मी आंदोलनाच्या मार्फत सुद्धा केले आहेत. मग आमचा शिवसेनेतून आम्ही एक टोलचं आंदोलन केलं. टोलच्या आंदोलनात कमीत कमी 5,000 लोक सामील होते. आज ते आंदोलन करताना जरी आम्हाला प्रशासनाची मदत नाही मिळाली, प्रशासनाने म्हणण्यापेक्षा राजकीय मदत जर नाही मिळाली तर प्रशासनाला वाकवण्याची ताकद आमच्या शिवसेनेत आहे. आणि अक्षरशः मग ते कलेक्टर असो, मग डिपार्टमेंटची माणसं असो, आम्हाला रस्त्यावर येऊनच आम्ही त्यांच्याशी तडजोड केली, त्यांच्या ऑफिसमध्ये परत आम्ही बसलो नाही. तर शिवसेना एक अशी आक्रमक व्यवस्था आहे की त्या व्यवस्थेच्या जोरावर चांगल्या चांगल्यांना आम्ही घायला आणतो आणि न्याय मागतो आणि लोकांसाठी आम्ही झगडत असतो. लोक आमच्याकडे येत असतात त्यांचे प्रश्न घेऊन, मग रस्त्याचे असू द्या. एक तर असा रस्ता होता की त्याचं पैसे तर घेतले होते कॉन्ट्रॅक्टर, पण रस्ताच केला नव्हता. अशा ठिकाणी जाऊन सुद्धा आम्ही ते आंदोलन करून तो रस्ता पूर्ण केला. त्यानंतर तो रस्ता पूर्ण करत असताना अक्षरशः त्यांची गाई, जनावर, शेरड्या घेऊन आम्ही जिल्हा परिषदमध्ये बसलो होतो. हे करत असताना जो काय त्रास होतो, हा त्रास आम्हाला सहन केला तरी आम्हाला त्याच्या पुढचं म्हणजे एक चांगलं आमचं कार्य घडतं, याचं पण आम्हाला मनापासून समाधान वाटतं आणि लोक आमच्या जवळ येतात. हे काम करत असताना मला नंतर अतिशय चांगल्या पद्धतीचा अनुभव आलाय की ज्यावेळेला असं इलेक्शन असतं किंवा अशा निवडणुका लागतात तेव्हा लोकांचा सपोर्ट आपल्या पाठीशी नक्की राहतो. शहर प्रमुख झाल्यानंतर मला पक्षानं पूर्ण ताकदीनं माझी निवड केली. पक्षाची ताकद तर माझ्या पाठीमागं आहेच, मग त्यात आमचे जिल्हा प्रमुख असू द्या, माजी जिल्हा प्रमुख असू द्या, उपजिल्हा प्रमुख असू द्या, आमचे सर नितीन जे बानगोडे पाटील साहेब आहेत, त्यांचा पण एक अचूक अभ्यास आहे की कोण काम करते कोण नाही हे त्यांचं लक्ष असतं आणि त्यांची ताकद तर आम्हाला मिळतेच. म्हणजे मिळते म्हणजे कसं आहे, शब्दांची ताकद एवढी पॉवरफुल असते की त्यांच्या बोलण्यामुळं आपण कामाला लागतो. त्याचबरोबर आमचे संपर्क प्रमुख आहेत सपकाळ साहेब, आमचे माजी जिल्हा प्रमुख सचिनजी मोहिते साहेब आहेत, आता विद्यमान आहेत ते यशवंतजी घाडगे साहेब आहेत. या सगळ्यांचा सपोर्ट मला मिळतोच आणि मी ही माझी संघटना अतिशय मजबूत केली आहे. माझ्या शहर प्रमुखच्या खाली माझे 4 उपशहर प्रमुख आहेत, 16 विभाग प्रमुख आहेत, 16 उपविभाग प्रमुख आहेत, 16 शाखा प्रमुख आहेत, 16 उपशाखा प्रमुख आहेत, परत कार्यालय प्रमुख आहेत. अशी यंत्रणा माझ्या खाली पण आहे आणि आमचं शिष्टमंडळ मला नेहमीच ताकद देत असतं. आमच्या शिष्टमंडळामध्ये जी जी पदाधिकारी आहेत अत्यंत चांगल्या पद्धतीचं आणि प्रामाणिक काम करतात. शिवसेना सेनेतील प्रत्येक पदाधिकारी म्हणजे जे ज्यांची पदावर आहेत आत्ता ते व्यवस्थित काम करतात आणि आम्ही एकजुटीने हे काम करतो, त्यामुळे मलाही काम करायला पुढं सोपं जातं. संघटनेची ताकद नेहमी मला मिळते, पक्षाची ताकदही मला चांगली मिळते. त्या पक्षाच्या ताकदीवरच मी आज जे काय करतोय ते चांगल्या पद्धतीने काम करायला मला सोपं जातं. साताऱ्यातील सुज्ञ जनतेने माझ्या कामाचा म्हणजे मी ज्या काम केलेलं आहे आतापर्यंत त्याची दखल घेऊन मला पूर्ण ताकदीनं आपल्या साताऱ्यातून जास्तीत जास्त मतांनी विजयी करावं आणि रेकॉर्ड ब्रेक असं माझ्या नावावर मतदान व्हावं की जे आपल्या आशिया खंडात चांगल्या पद्धतीचं काम करणारं एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व रविंद्र अनंत भणगे या नावापुढचं बटन दाबून मला आपण विजयी करावं, एवढीच माझी आपणाला कळकळीची विनंती आहे. आणि पुढील येणाऱ्या प्रत्येक निवडणुकामध्ये तुम्हाला बदल हा नक्की दिसेल, कारण रविंद्र अनंत भणगे हा गप्प बसणारा माणूस नाही. माझे वडील गेले 15 वर्षे सांबरवाडी यवतेश्वर या ठिकाणचे सरपंच होते. अतिशय हलाखीच्या आणि परिस्थिती नसताना सुद्धा आमच्या वडिलांनीही चांगलं आदर्शमय काम करून ठेवलेलं आहे. त्यांचाच मला वारसा मिळालेला आहे आणि मी पुढे आमचं असंच सातारची सेवा करायला मला संधी मिळावी हीच मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा करतो आणि जास्तीत जास्त भरघोस मतांनी मला निवडून द्याल हे मी पूर्णपणे खात्रीनिश्चय सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.